15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, तरीही भारतातील जनता मात्र एकाच विळख्यात अडकून पडली होती. ब्रिटिशांनी भारताची विभागणी वेगवेगळ्या प्रांतात केली होती, मात्र ती भाषावार नव्हती आणि देशात भाषावार प्रांत रचना असावी असा विचार देशातील प्रमुख नेत्यांनी मांडला होता. 1917 मध्ये भाषावार प्रांत रचना करण्यात यावी अशी कल्पना विठ्ठल वामन ताम्हणकर यांनी लोकशिक्षण या मासिकातून मांडली. यातून देशाच्या विविध भागात विखुरलेले मराठी भाषिक एकत्रित येऊन त्यांचा एक स्वतंत्र मराठी भाषिक प्रांत असावा अशी अपेक्षा होती. 1920 साली झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात हा मुद्दा मान्यही केला होता, पण जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काँग्रेसला विशेष करून नेहरूंना हे मान्य होईना. नेहरूंच्या मते संकुचित व राष्ट्रीय एकात्मतेला धोका पोहोचेल असे त्यांना वाटू लागले. 1956च्या राज्य पुनर्गठन अधिनियमानुसार अनेक राज्यांची स्थापना करण्यात आली. भाषावार प्रांत रचना करण्यात आली. कन्नड भाषा बोलणाऱ्यांसाठी कर्नाटक राज्याची स्थापना करण्यात आली, तर तेलुगू भाषिकांसाठी आंध्र प्रदेश आणि मल्याळम बोलणाऱ्यांसाठी केरळ राज्याची स्थापना करण्यात आली. तमिळ बोलणाऱ्यांसाठी तमिळनाडूची निर्मिती झाली. पण त्यावेळी मराठी आणि गुजराती भाषा बोलणाऱ्यांसाठी वेगळं राज्य निर्माण करण्यात आलं नव्हतं. गुजरात आणि महाराष्ट्र हा मुंबई प्रांताचाच एक भाग होता. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी मराठी बोलणाऱ्यांनी जोरदार आंदोलन सुरू केली. तसेच गुजराती भाषिकांनी वेगळ्या राज्याची मागणी लावून धरली. मुंबईमध्ये सर्वाधिक मराठी भाषिक राहत आहेत. भाषावार प्रांत रचनेच्या निकषामुळे ज्या भागात मराठी बोलणारे अधिक राहत आहेत तो भाग राज्याला दिला पाहिजे अशी मागणी होत होती. त्यावेळी मुंबई महाराष्ट्राला मिळाली पाहिजे असा आग्रह मराठी भाषिकांनी लावून धरला. तर मुंबईची जडणघडण आमच्यामुळे झाल्याचा दावा करत मुंबई गुजरातला देण्याची मागणी गुजराती भाषिक करत होते. 16 जानेवारी 1956 रोजी मुंबईला नेहरूंनी केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित केले. यानंतर 21 नोव्हेंबर 1956 रोजी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचे वातावरण होते, कारण पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले होते. त्यावेळी मराठी माणसे चिडली होती. सगळीकडे छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. या संघटनामुळे कामगारांच्या एका विशाल मोर्चाने सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटन समोरील चौकात येण्याचे नियोजन केले. त्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेट स्थानकाकडून आणि दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला. मोर्चा पोलिसांची ताकद लावून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला, पण मोर्चा थांबवण्यात यश आले नाही आणि पोलिसांना गोळीबाराचा आदेश तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मे झाले. या घटनेनंतर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला चालना मिळाली. मुंबई शहराच्या मध्यभागी असलेला हुतात्मा चौक या लढ्याचे प्रतीक आहे. आंदोलनाची भीषणता पाहून ते हुसकून लावण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी गोळीबाराचे आदेश दिले, पण मनात पेटलेले चळवळीची ज्वाला या गोळीबारापुढे काहीच नव्हती. 106 आंदोलकांनी आपल्या छातीवर गोळ्या झेलत आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्राणांची आहुती दिली. यानंतर आंदोलन आणखी चिघळले. तेव्हा समोर असलेल्या देशातील निवडणुका पाहत इंदिरा गांधींनी नेहरूंची समजूत घातली आणि सरकारने मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी परवानगी दिली. यात अजून एक अशी गोष्ट आहे की नेहरूंना या प्रांताचे नाव मुंबई असे हवे होते, मात्र थोर संतांची, बलिदानाची, दातृत्वाची, संस्कृतीची, कलेची महान भूमी म्हणून संपूर्ण राज्याचे नाव महाराष्ट्र ठेवण्यात आले. या 106 हुतात्मा बलिदानार्थ सरकारने 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राची मागणी मंजूर केली. यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते दिल्लीहून महाराष्ट्र स्थापनेचा मंगल कलश आणला गेला आणि यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मराठी भाषिकांच्या प्रखर विरोधामुळे आणि आक्रमक आंदोलनामुळे अखेर मुंबई महाराष्ट्राला मिळाली. संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी झाली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.